नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मयूर जटाले आपल्या या MPSC typing era YouTube चॅनलवर आपलं स्वागत करतो. बघा, या व्हिडिओमध्ये आपण ISMच्या बाबतीत थोडेफार कन्सेप्ट क्लिअर करणार आहे आणि MPSC final एक्झामच्या बाबतीत. तत्पूर्वी बरेच जण म्हणत आहे इंग्लिशवर व्हिडिओ बनवत नाही, इंग्लिशवर व्हिडिओ बनवत नाही. तर बघा, आयोगाच्या संबंधित जितकेही कन्सेप्ट सांगितले आहे त्या सर्वच्या सर्व इंग्लिशसाठी लागू होतातच. परंतु काय आहे, इंग्लिशमध्ये असे किचकट असे शब्दच नाही आहेत की जे तुम्हाला सांगावे लागतील, त्याच्यामुळे इंग्लिशवर असा सेपरेट असा व्हिडिओ बनवत नाही. जर असं काही तुम्हाला कुठली अडचण असली ना तर माझ्या पर्सनल टेलिग्राम IDवर तुम्ही पाठवा, मी नक्की बनवेल त्याच्यावर व्हिडिओ. परंतु मला तरी असं खूप किचकट काही वाटलं नाही, इंग्लिश शिकण्यासाठी एकदम इझी आहे, त्याच्यामुळे मी त्याच्यावर असे सेपरेट असे व्हिडिओ टाकले नाही. परंतु आयोगाच्या संबंधित जेवढे कन्सेप्ट सांगितले ते इंग्लिश तसेच मराठी दोन्ही टायपिंगला लागू होतात. तर बघा, आपण इथं बघूया ISM. बरेच जण विचारत आहेत की ISM Remington Marathi, ISM मध्ये आपण मराठी जेव्हा ISM जेव्हा सुरू करतो त्याच्यामध्ये रेमिंग्टन मराठी लँग्वेज सुरू करतो. तसेच आयोगाने जो कीबोर्डचा लेआउट दिलेला आहे तो मराठी रेमिंग्टन गेल या नावाने दिलेला आहे. तर या दोघांमध्ये फरक काय आहे? तर या दोघांमध्ये असा फरक काहीच नाही, सेम आहे दोन्ही पण. म्हणून माझं असं सांगणं आहे की तुम्ही ISM वापर करून बिनधास्त टायपिंग करा. तसेच आता हा वाटायला तुम्हाला खूप वरवरचा सोपा प्रश्न वाटतो, परंतु आता पुढचा प्रश्न असा आहे की मी सुद्धा मशीनवरच टायपिंग केली होती, तेव्हा उतार्यासंग लेटर पण होतं टायपिंगसाठी. तर बरेच जण आता जे खेड्यात राहतात किंवा पुणे सोडून अशा अवेअरनेसच्या ठिकाणी जे राहत नाहीत त्यांना बऱ्यापैकी माहिती नाही की फायनल एक्झाममध्ये जे टायपिंगची परीक्षा आहे त्याच्यामध्ये फक्त पॅसेजेस असतो का, त्याच्यासोबत लेटर असतो का, किंवा मग आता नवीन कम्प्युटरवर ज्याच्या टायपिंग आहे त्याच्यात ईमेल पण टाईप करावा लागतो, तसं काही असते का? तर नाही, तसं काही नसते. तुमची ही जरी टायपिंगची परीक्षा असली तरी त्या टायपिंगच्या बाबतीत फक्त आणि फक्त तुम्हाला पॅसेजच टाईप करायचा आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला कुठले लेटर वगैरे टाईप करायचं नाही. म्हणून बिनधास्त राहा, फक्त आणि फक्त पॅसेजचीच प्रॅक्टिस करा, बाकी कशाची प्रॅक्टिस करू नका. तर विद्यार्थी मित्रांनो, असेच आपण छोटे छोटे कन्सेप्ट आपल्या व्हिडिओ सिरीजमध्ये घेत जाऊ. आणखी काही तुम्हाला प्रश्न असतील तर तुम्ही माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या टेलिग्राम IDवर तुम्ही तुमचे प्रश्न पाठवू शकता. तसेच तुम्ही व्हिडिओच्या कमेंटमध्ये सुद्धा तुमचे प्रश्न टाकू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, आपली ही अशीच व्हिडिओ सिरीज सुरू राहणार आहे. तुम्ही चांगल्यापैकी प्रतिसाद देत आहे, तुमच्यामुळेच एवढे व्ह्यू वाढत आहेत माझे, आणि बऱ्यापैकी एक ते दीड महिन्यामध्ये आपलं चॅनल खूप म्हणजे मोठं झालेलं आहे, सबस्क्रायबर पण खूप वाढलेले आहेत. त्याबद्दल खरंच तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.